मित्रांनो, जेव्हा Ajit Pawar यांचा अपघात झाला तेव्हा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं धुकं नव्हतं. तर Ajit Pawar यांचा घात झाल्याचं अमोल मिटकरी यांनी खळबळजनक दावा केला आहे. अमोल मिटकरींनी असं सुद्धा म्हणलं आहे की अजितदादा यांचा अपघात होणं हे शक्यच नाही. यामागे नक्कीच कुणाचा तरी हात असू शकतो किंवा हा घातपात असू शकतो, अशी सुद्धा शंका अमोल मिटकरी यांनी खळबळजनक व्यक्त केली आहे. तर ते असे सुद्धा म्हणाले, लवकरच मी अजितदादानंतर आता पवार कुटुंबाला सर्व ते अर्पण करणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या संदर्भातील मी माझी भूमिका मे महिन्यामध्ये स्पष्ट करणार आहे. कारण अजितदादाच्या जाण्याने माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते कधीही न भरून निघण्यासारखं आहे. मिटकरी यांनी अनेक शंका उपस्थित केल्या. जेव्हा विमानाचा अपघात झाला तेव्हा मात्र सर्व काही जळून खाक झालं. मात्र ते असे म्हणाले, तिथे असलेल्या कागदाचा एक तुकडासुद्धा जळालेला नाही. यामध्येच नक्कीच काहीतरी मोठं दडलेलं आहे, असं अमोल मिटकरी यांनी खळबळजनक दावा केला आहे. जेव्हा Ajit Pawar यांच्या विमानाचा अपघात झाला तेव्हा मात्र असं सांगितलं गेलं की सहा जणांचा मृत्यू झाला, मात्र पाचच जणांचे मृतदेह सापडले आणि एका व्यक्तीची बॉडी कुठं गेली असं देखील अमोल मिटकरी यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्यामुळे आता संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये घातपाताची तर शक्यता नाही, कारण जेव्हा विमान अपघात झाला तेव्हा सर्व विमानाचा स्फोट झाला, मात्र तिथेच असलेले शेजारी कागदाचा एक तुकडासुद्धा नाही जळाला. यावरूनच अमोल मिटकरी यांनी मोठी शंका उपस्थित केली आहे आणि असं सुद्धा म्हणलं आहे, यामागे नक्कीच घातपात असू शकतो.